साताऱ्याच्या माण तालुक्यातील शंभूखेड गावची विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीची पंचवार्षिक संचालक मंडळाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली शिवशंभो विकास पॅनल सोसायटीच्या वतीने कपबशी चिन्हावरील सर्वच्या सर्व 13 उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आले. सर्वसाधारण कर्जदारांमध्ये अंबादास काटे, रमेश काटे, सदाशिव काटे, प्रल्हाद देशमुख, विलासराव देशमुख, तानाजी ननावरे, श्रीमंत ननावरे, भीमराव शिंदे, विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्ग प्रतिनिधीमध्ये महादेव रूपनवर, महिला राखीव प्रतिनिधींमध्ये सुवर्णा जाधव, मीनाक्षी देशमुख, इतर मागासवर्गामध्ये अण्णा नरळे, अनुसूचित जाती जमातीमध्ये सुभाष सरतापे यांनी संचालक मंडळाच्या निवडणुकीत विजय मिळवला. सोसायटी निवडणुकीत विजयश्री खेचून आणल्यानंतर शिवशंभो विकास पॅनलच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीसह गुलालाची उधळण करत जल्लोष व्यक्त केला. नवनिर्वाचित संचालकांचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी अभिनंदन केले. या निवडणुकीत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विलासराव देशमुख यांच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक 13-0 करण्यासाठी कष्ट घेतले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.